आज तर माझ्या हातामध्ये पुजाच्या लग्नाच्या तारखा आलेल्या आहे आणि खरंच मला आनंद झालेला आहे. तर ही आपली पहिलीच पायरी.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता सकाळचे 7:30 वाजलेले आहे. आम्हाला आहे ना नळाला पाणी आलेले आहे आणि नगरपालिकेचं पाणी आमच्याकडे एक दिवसाआड येत असतं. पहिले तर 2 दिवसाआड यायचं, आता सध्या एक दिवसाआड पाणी येतं आहे. पाणी आल्यानंतर मग सर्व काही पाणी भरून झालेलं होतं, म्हणून मग मिस्टर आणि मी आम्ही दोघे पण आहे ना टेरेसवरती आलो आहे टेरेस स्वच्छ धुण्यासाठी. मिस्टर बादलीने टेरेसला पाणी मारताय. बरेच दिवस झाले टेरेसवरती ना खूप धूळ झालेली होती आणि तुम्हाला माहितीच आहे आता सध्या उन्हाळ्यातील वाळवणीच्या पदार्थांना सुरुवात झालेलीच आहे माझी. त्यामुळे रोज काही ना काही पदार्थ बनवण्यासाठी मला टेरेसवरती यावंच लागणार आहे. त्यामुळे मग टेरेस पण स्वच्छ असली पाहिजे. मिस्टर घरी होते सकाळी सकाळी, त्यामुळे मला फार मदत झाली त्यांची. तर मी खाली निघून आली, मला अंघोळही करायची होती आणि पूजाचा डब्बाही करायचा होता. आज मी कांदापातची भाजी करते. तर कांदापात ना छान मस्त पाण्याने धुवून घेतली, त्यानंतर अशी बारीक चिरून घेतली. तर एका ताईंची मला कमेंट आली होती काल की कांदापातची भाजीची रेसिपी पण दाखवा. याआधी तुम्हाला बऱ्याच वेळेस मी कांदापातची भाजी दाखवली आहे, पण बऱ्याच ताई आता आपल्या यूट्यूब फॅमिलीला नवीन नवीन जॉईन झालेल्या आहे, तर त्यांना माहीत नाही म्हणून पुन्हा एकदा दाखवते. कढईमध्ये मी तेल टाकलं, थोडंसं तेल गरम झाल्यानंतर जिऱ्याची फोडणी दिली आणि त्यानंतर कापलेली कांदापात त्यामध्ये टाकली. कांदापात तेलामध्ये ना 2-3 मिनटं छान अशी परतवून घेतली. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं. मी खडे मीठ वापरलं आहे, तुम्ही बारीक मीठ टाकलं तरी पण चालेल. मीठ टाकल्यामुळे ना भाजीला पण पाणी सुटतं आणि भाजी अशी खाली बसते. आता 2-3 मिनटं ही भाजी छान अशी तेलामध्ये ना परतवून घ्यायची आहे. तर हे बघा भाजी ना अशी कमी झालेली आहे. आता भाजीसाठी वाटण तयार करायचे आहे. तर मिक्सरच्या छोट्याशा भांड्यामध्ये मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि मूठभर शेंगदाणे घ्यायचे आहे. तर आता शेंगदाणे तुम्ही कमी जास्त करून टाकू शकता. मी थोडीशी रस्सा असलेली करणार आहे, तर अजून थोडेसे शेंगदाणे टाकते. आणि हे वाटण आहे ना थोडंसं पाणी टाकून जाडसरच वाटायचं आहे, खूप जास्त बारीक करायचं नाही आणि लगेच भाजीमध्ये टाकायचं. मिक्सरचं भांडं धुवून आहे ना यामध्ये थोडंसं ग्लासभर पाणी पण टाकणार आहे मी. एकदम सुकी कांदापातची भाजी आम्ही करत नाही, थोडीशी अशी रस्सा असलेली ना छान लागते. बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत पण मस्त लागते. अशा प्रकारची कांदापातची भाजी ना आम्हाला सर्वांनाच आवडते. आता ही भाजी अजून 5-1 मिनटं चांगली मीडियम फ्लेमवरती शिजू देणार आहे.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता सकाळी सकाळी छान मस्त आपली रोजच्या सारखी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि आज आहे गुरुवार, गुरुपुष्यामृत योग. तर आजच्या दिवशी तुम्हाला माहितीच आहे, गुरुपुष्यामृत योगच्या दिवशी आपण सोनं चांदी खरेदी करतो किंवा मग काही नवीन वस्तू असो, गाडी वाहन असो, एखादं फ्लॅट असो, प्लॉट असो, घर असो, आपण खरेदी करतो. तर आजचा दिवस आहे ना खूप शुभ असतो ह्या कामांसाठी आणि काही शुभ कार्य तुम्हाला करायचे असले तर आजच्या दिवशी तुम्ही ती पण करू शकता. तर असंच काहीतरी आम्हाला पण घ्यायचं आहे, तर तुम्हाला माहितीच आहे काय घ्यायचं आहे. तर त्या दिवशी ना आम्ही पूजाच्या पप्पांना सोन्याची अंगठी बघितली होती, पण त्यांच्या साईजची नसल्यामुळे ना आम्ही ती तिथेच ठेवली. तर एका ताईंची मला कमेंट आली की गुरुपुष्यामृत योगच्या दिवशी तुम्ही ती अंगठी घ्या. तर म्हटलं चला छान आहे, मला पण आठवण करून दिली त्या ताईंनी. तर त्या ताईंचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. तर त्यांच्या म्हणण्यानुसार आज मी ना ती सोन्याची अंगठी घेऊन येणार आहे, तर तुम्हाला नक्कीच आणल्यावर दाखवेल. आणि त्याचबरोबर आज एक आनंदाची बातमी पण आहे, तर ती काय बातमी आहे तुम्हाला नंतर सांगेल मी, आत्ता नाही सांगणार. आणि आता मी ना वरती आली होती टेरेसवरती, तर इथंच कालचे वडे फुटलेले ना ते पण वाळत टाकले पलंगावरती. तुम्ही म्हणाल की ताई साडी नाही घातली सकाळी सकाळी, आज पिवळं वस्त्र परिधान केलेलं चांगलं असतं, गुरुवारच्या दिवशी पिवळी साडी नेसलेली चांगली असते. पण मी ना आता थोडंफार मला काम आवरायचं आहे, कपडे वगैरे धुवायचे ना, त्यामुळे मी काय आता साडी घातली नाही सकाळी सकाळी. टेरेस पण धुवायची होती तर ती धुतली. त्यानंतर मग मी आंघोळ करायला गेली. आता मी गाऊनच घालून घेतलेला आहे, कपडे धुवायचे मला भरपूर सारे कपडे, तर मी कपडे धुतल्यानंतर मग साडी घालेल आणि त्यानंतर मग रोजची देवपूजा. तर छान मस्त आज आहे ना मिस्टरांना मी ना भैया पावडर देवांना स्वच्छ करायला लावलं आहे. त्यांना म्हटलं छान मस्त देव चमकले पाहिजे असे करा. चला तर आता खाली जाऊ, चहा वगैरे ठेवते आणि देवपूजाही करून घेते. आणि हे बघा छान अशी मस्त फ्रेश जास्वंदीची फुलं घेऊन आलेले आहे गणपती बाप्पा, तर जास्वंदीच्या फुलांनी झाकून गेलेले आहे. आणि मिस्टर छान मस्त देवांना आंघोळ घालताय, एकदम चकाचक देव केले. खूप सारे कपडे होते, सर्व काही कपडे धुवून टाकले, काही कपडे राहुल घेऊन येतोय.
आणि वडे पण छान मस्त वाळले, ते बघा. आपाप ते ट्रेपासून सुटले. हां, ठेव. आज ना भरपूर कपडे होते. थोडीशी ओली झाली मी. उन्हामध्ये आल्यानंतर थोडं बरं वाटतंय. चाललाय का खाली? जाईल, येते मी. सर्व कपडे वाळत टाकले, आता उन्हामध्ये चांगले सुकतील. आणि इथे माझे वडे पण मस्तपैकी वाळले सांडगे.
कपडे सुकत घातल्यानंतर आता मी किचनमध्ये आलेली आहे. मला अजून चपात्या आणि भाकरी बनवायच्या होत्या, तर चपात्या झालेल्या होत्या आणि ज्वारीची भाकरी बनवली मी माझ्यासाठी. टम्म अशी मस्त इथे ज्वारीची भाकरी फुगलेली आहे. आणि मी सध्या ना चपाती खाणं थोडंसं कमी केलेलं आहे, वेट लॉस करायचं आहे त्यामुळे. आणि ज्वारीची भाकरी खाऊन आहे ना आपलं वेट लॉस होतं.
माझं सर्व काही घरातलं काम आता आवरून झालेलं आहे आणि मी ना छान मस्त पिवळ्या रंगाची साडी नेसली आहे. आणि आता आम्ही दोघे पण चाललो आहे सोनाराच्या इथे, म्हणजे ज्वेलर्सच्या शॉपमध्ये चाललो आहे अंगठी आणण्यासाठी, कारण आज गुरुपुष्यामृत योग आहे ना, तर आजच अंगठी घेऊन यायची आहे घरी. मिस्टर पण येत आहे. चला हो, बिल घेतलं.
गुरुपुष्य अमृत योग ना दर 3 महिन्यांनी येत असतो, त्यामुळे आजच्या दिवशी आपण सोने चांदी खरेदी केल्यामुळे त्यामध्ये वाढच होते आणि ह्या वस्तू आपण घेतल्यानंतर आहे ना आपल्यावर कधीही त्या मोडायची वेळ पण येत नाही. त्यामुळे या दिवशी ना अवश्य चांदी किंवा सोनं ना खरेदी करावं. तर आता मी इथं आलेली होती. आम्ही ना 4-5 दिवसाआधीच अंगठी बुकिंग करून ठेवलेली होती, तर पैसे पण पे केले होते त्यांना. पण अंगठी आम्हाला जी पाहिजे ना ती ना थोडी सैल निघाली, तर त्यामुळे मग आम्ही त्यांना ती सांगितली की मापात करून द्या. तर ही बघा, ही अंगठी घेतलेली आहे. आणि बऱ्याच ताई विचारतील किती प्राईज आहे, तर प्राईज काही सांगणार नाही मी. तर पूजाने घेतलेली आहे ती अंगठी तिच्या पप्पांसाठी आणि आई, शिव, सागर पण आलेला होता.
छान आहे, भरपूर डिझाईन आहे, अजून लागला तर तू बघून घे. बरं छान आहे ना, आम्हाला एक आवडली होती पण ती जरा सैल आहे. 5 ग्रॅमला वरती.
सागरला पण अंगठीमध्ये ना पुष्कराज खडा घ्यायचा होता, तर तो आणि आई दोघे पण ते बघत होते. आईला पण चांदीची ना समय निरंजन घ्यायची होती. तर इथं आहे ना खूप छान छान असे सर्व प्रकारचे खडे होते, कारण आजच्या दिवशी गुरुपुष्य अमृत योगच्या दिवशी ना पुष्कराज घेणं पण खूप शुभ राहतं.
तर पुष्कराज खडा घेतल्यानंतर अंगठीमध्ये घालायचं असतो, तर त्याने पण अंगठीचं सोनं घेऊन ती बनवायला लावली तिथे त्यांना. आणि हा पिवळ्या रंगाचा खडा दिसतोय ना, हा पुष्कराज सागरने अंगठीसाठी घेतलेला होता. तर त्याची काही मी तुम्हाला प्राईस सांगणार नाही आहे. चांदीची निरंजन पण छोटीशी ना खूप छान छान होते इथे. तर आईला घ्यायची होती, मग आई बघत होती. एकदम मस्त ह्या चांदीच्या निरंजन होत्या.
गणपती बाप्पाला आणलंय का हे?
हां, फुलं आणले रे देवांना व्हायला.
हे कोणाला? हे त्यांनी गिफ्ट दिले का?
<laughs> गिफ्ट रे का मग पॅकेट आहे ते.
याच्यात बिल आहे ना.
उघडून ठेव ना बॉक्स, पूजा करायची.
बस का?
अंगठी खरेदी केल्यानंतर आई मला तिथेच बोलली की अंगठी घरी गेल्यानंतर ती देवासमोर ठेवून ये ना तिची पूजा करायची, त्यानंतर मग ती घालायची. त्यामुळे मग मी घरी आल्यानंतर अंगठीचं बॉक्स आहे ना गणपती बाप्पांसमोर ठेवलं, हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा केली, फूल वाहिलं आणि त्यानंतर मग मी 1 ते 1.5 तास ती अंगठी तिथेच बाप्पांजवळ ठेवली. आता घड्याळामध्ये ना 4 वाजत आले होते आणि आज गुरुपुष्यामृत योगचा टायमिंग आहे ना 4:30 4:45पर्यंत होता. त्यामुळे मिस्टरांना मी बोलली की आता अंगठी उचलून घ्या, घालून घ्या आणि मिस्टरांनी बोटात अंगठी घातली तर एकदम छान अशी मस्त बसली त्यांच्या बोटामध्ये. आणि त्यानंतर त्यांना जायचं होतं ब्राह्मणांकडे. तर आज आहे ना तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची होती मला, मी सकाळी बोलली होती ना, तर ती आनंदाची बातमी ऐकाच तुम्ही पुढे काय आहे ती. तर मिस्टरांनी माझ्या हातात ना एक चिठ्ठी दिलेली आहे, त्यावरती बऱ्याच तारखा लिहिलेल्या आहे.
फायनली आज पूजाच्या लग्नाच्या तारखा काढून आणलेल्या आहे. तर टोटल 9 तारखा आणलेल्या आहे. यापैकी एक तारीख आपल्याला फिक्स करायची आहे. तर तुम्हाला हे ऐकून आहे ना खूप आनंद झाला असेल. बऱ्याच ताईंना ना खूप दिवसांपासून आहे ना याची प्रतीक्षा होती की कधी पूजाचं लग्न करणार.
तर सर्वच जण लग्न बघण्यासाठी खूप उत्सुक आहे. तर आज आहे ना गुरुपुष्यामृत योग होता, त्यामुळे ना चांगला दिवस होता, शुभ दिवस होता. तर आपल्याला काही शुभ कार्य करायचं असलं तर आपण गुरुपुष्यामृत योगच्या दिवशी करतो. तर मी आज आहे ना मिस्टरांना बोलली की आज आपण पूजाच्या लग्नाच्या तारखा काढू. तर मी नाही गेली ब्राह्मणांकडे, पूजेचे पप्पा आणि आमची जावई गेले होते, कारण जावई इथेच आहे सिन्नरमध्ये. तर ते दोघे गेले होते आणि तारखा काढून आणल्या त्यांनी. माझ्या हातामध्ये चिठ्ठी पण आहे. तर टोटल 9 तारखा आहेत. तर तारखा कोणत्या कोणत्या आहेत हे काय मी तुम्हाला आत्ता लगेच सांगणार नाही, पण या तारखांपैकी एक तारीख फिक्स करायची आम्हाला. तर आता ती कोणती तारीख आहे हे तर तुम्हाला नक्कीच सांगण्यात येणार आहे, पण कारण अजून याच्यावरती बरेच चर्चा होईल, ते पण त्यांच्या घरात सांगतील. अजून कोणाच्या तारखा याच्या आसपास आहे की नाही बघावं लागेल. त्यानंतर ह्या तारखेला लॉन्स पण खाली पाहिजे आपल्याला, हे सर्व काही बघावं लागतं. त्यानंतरच मग आपल्याला ती तारीख फिक्स करता येईल. तर आज तर माझ्या हातामध्ये पूजाच्या लग्नाच्या तारखा आलेल्या आहे आणि खरंच मला आनंद झालेला आहे. तर ही आपली पहिलीच पायरी की पूजाचं लग्न आता म्हणजे कुठेतरी आपल्याला फिक्स करायचंय. तर आता बघू, तर तुम्हाला सांगते मी. सध्या तरी आता पूजाचं लग्न एवढ्या 2-4 महिन्यामध्ये नाही होणार, कारण मे मध्ये असतंय आणि जून जुलैमध्ये पावसाळा असतो. तर ह्या तारखा काढलेल्या आहेत दिवाळीनंतरच्या. दिवाळीनंतर जी पहिली तारीख येते ना ती तारीख आम्ही फिक्स करणार आहोत. अजून बऱ्याच जणांचं मत घ्यायचंय, फिक्स काही नाहीये, पण आमचं म्हणजे घरातल्या घरात विषय चालू आहे. अजून पूजाला पण यातलं काही माहिती नाहीये. आता प्रत्येकाचं मत घ्यावं लागेल, प्रत्येकाला विचारावं लागेल, त्यानुसार आपल्याला तारखा काढाव्या लागतील आणि यापैकी एक तारीख फिक्स केली जाईल. तर चला आता आईला दाखवते, भावाकडे जाते, त्यांनाही सांगते. तर चला अंशूला पण बघायचंय ना सर्वांना, तर आज अंशू पण व्हिडिओमध्ये दिसत आणि बघू आपण आता ते पण काय म्हणतात ते. खूप निवांत बसले तुम्ही.
आता काय करायचं?
<laughs> आमच्याकडे आलेच नाही तुम्ही एवढ्यात.
एवढ्यात कुठंच गेलो नाही.
बाकीचे कुठे गेले? या ना घरात दादा. अर्चना कुठे गेली? शिवण क्लासवर चहा बनवतीये. अरे वा, अंशूला पाहून येऊ दे एकदा. सर्वांना अंशूची खूप आठवण येते. किचन मध्ये तर कोणाचाच पत्ता नाहीये. चहा ठेवलेला आहे माझ्या भाऊजाईनी, आमचा पण वाढव. आणि हे बघा माझी भाऊजाई काय करते,
ब्लाऊज शिवते.
शिवण क्लास चालू आहे मॅडमचा.
छान छान मस्त ब्लाऊज शिवते. आणि हे बघा आमची मॅडम, दुसरी छोटी मॅडम बघा. आज माझ्याशी बोलायचं नाहीये. ए, तुझं मशीन बंद कर ग, आम्ही बोलतोय.
हे काय होतंय?
अरे बापले, माझ्याशी बोलायचे नाही तुला?
फोन घ्या.
पादे चल मला, चल मला पादे, चल चल तू उठ उठ उठ. पाहिले ना आमची अंशू कशी मोबाईल घेऊन बसली होती. नीट बस आता, सर्वांना मस्त हाय कर. हा, सर्वांना तुला बघायचंय. अंशू दिसली नाही व्हिडिओ मध्ये खूप दिवसांपासून. हा? बापरे, किती छान छान केलं. कोणी केलं ग? आजीनी. तुझ्या बाप्पा केला का?
तुम्हाला आम्ही शंख आणलाय आज, तो दाखवू राहिली.
मला शंख?
शंख आणलाय आम्हाला.
तुम्हाला?
दक्षिणा.
हा का? आज गुरुपुष्य अमृतचं आणलं का तुम्ही? आणि छान आहे ना ग?
निरंजन.
आईने घेतली आत्ता मग अशी चांदीची. तर ही ना 2800ला पडली ना, 2800ला. आणि लावली पण छान मस्त दिसते ना. आणि मस्त पूजा केली का आज. सर्व काही पिवळे फुलं, आज मी पण पिवळे फुलं वाहिले.
अमृत होतं ना.
हा, गणपती बाप्पा, छान मस्त रांगोळी काढली आज अर्चनाने.
वाजू नको. 26.
26/11.
26.
पाहिल्या का तू तारखा?
26/11.
तुला काय वाटतं, 26/11 धरावी?
ए, 26/11 नको ग.
का बरं?
दहशतवादी हल्ला होईल त्या दिवशी. काळा दिवस आपल्यावर हल्ला नव्हता केला पाकिस्तानचे ते कसाबनी 26/11ला. किती लोक मारले होते त्यांनी.
इथं आल्यानंतर आईने आणि भावाने दोघांनी पण पूजाच्या लग्नाच्या तारखा बघितल्या. तर त्यातली ना दिवाळीनंतरची पहिली तारीख 26/11 निघालेली होती आणि त्या दिवशी एकादशी पण होती. पण आई आणि भाऊ दोघे पण नको बोलले, कारण तुम्हाला सर्वांना माहितीच आहे 26/11ला आपल्या मुंबईमध्ये ताज हॉटेलवरती हल्ला झालेला होता आणि बरेच आपले जवान त्यामध्ये शहीद झालेले. त्यामुळे तो दिवस आपल्या भारतीयांसाठी काळा दिवस म्हणून मानला जातो. त्यामुळे आपण त्या दिवशी पूजाचं लग्न अजिबातही करणार नाही. त्यानंतर बऱ्याच तारखा आहेत, तर त्यातली कोणतीही एक तारीख धरण्यात येईल. आणि पूजाच्या सासूबाई पण अजून गंगासागरच्या यात्रेवरून आलेल्या नाही आहे, तर त्या आल्यानंतरच मग पूजाच्या लग्नाची तारीख फिक्स केल्या जाईल.
हो का? काय काय पाहिलं ग?
वाघ.
वाघ.
बिबट्या.
ठोकू नको अंशू तू. बिबट्यान वाघ पाहायला सांगू राहिली. बिबट्याने तुला घेतलं असतं खाऊन.
येतो येतो.
हं.
ते होता मोठा.
मोठा बिबट्या होता, तू पाहिला?
हा.
खरंच पाहिला का?
हा.
खोटं नाही बोलायचं बरं का अंशू, खरं सांग,
नाही.
शपथ ग.
खरं सांग, तू बिबट्या पाहिला का?
बिट्टे पाया.
<laughs> मग तुला बोलला नाही का बिबट्या काही?
मोबाईल मध्ये पाहिला म्हणा.
<laughs>
मम्मी पाया.
मोबाईल मध्ये पाहिला का?
ते पोरा बिट्टे दोन येतो.
हा का?
दोतनी थोडं तो ते.
डॉक्टरने काय दिलं?
चॉकलेट.
छोटंसं चॉकलेट दिलं असं म्हणायचंय का तुला?
हा.
तुला दिलं होतं का चॉकलेट?
नाही.
फक्त दादाला दिलं का मग?
हो.
हो का?
अंशूचे बोबडे बोल सर्वांनाच खूप आवडतात, त्यामुळे तिला आम्ही ना काही काही प्रश्न करत होतो आणि ती बोलत होती मस्त तिचे तोत्रे बोल. आणि त्यानंतर आता शिव पुढे आणि ती मागे बसली गाडीवरती, तर शिव तिला ना खेळवतोय मस्त दोघे बहीण भाऊ.
हाय.
हाय का बाय?
बाय.
हां, आमच्या अंशू ना खूप खाऊगुली झाली सध्या, काकडी खाऊ राहिली ना.
हा.
हां, आणि आता मी चालली आमच्या घरी, जाऊ ना?
हा.
जाऊ ना?
हा.
थांब नाही म्हणत आहे का मला?
हा.
जाय म्हणते का ग? हा, इथंच थांब म्हणते.
ये.
चला आता मी निघते. अंशू पण सगळ्यांना बाय बाय करणार आहे.
जेवण करून जाय ना.
कर ग बाय, कर ग आता.
जेवण करून जाय.
बाय बाय सर्वांना. उद्या परत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.
नवीन व्हिडिओ मध्ये. ये बघा.
उद्या येऊ तुमच्या घरी. बरं, उद्या येईल मी अंशूला भेटायला.
जेवायला ये.
आणि उद्या जेवायला बी आणि इथंच उद्या.
आणि आता तू खेळ.
हो थांबा ना.
नको, आता चाललो आम्ही.
अहो जेवण करून जा ना. अहो थांबा ना, इथंच स्वयंपाक करू ना, पूजा इकडेच येईल ना.
नाही नाही, आता येतो आम्ही. तू करू, तू चालू दे तुझं तुझं.
अहो थांबा ना, मला थोडाच वेळ करायचंय. काय करायचं आता घरी जाऊन?
येतो आम्ही. दिवाबत्ती, आपली देवपूजा.
दिवाबत्ती करून परत या मग.
नको, येऊ उद्या, उद्या परवा येऊ.
हा
Bye bye.
पूजाला सांगा बोलावलं म्हणून, पूजा आलाच नाही.
हा, पूजा रात्री येते 9:30ला. Bye bye Anshu.
नाही का पूजाला?
नाही ग, सुट्टी नाही आता.
अंशू धर, अंशू.
चला चला आता.